शेतकरी वर्ग या देशाचा खरा पोशिंदा शेतकरी आहे, त्याला उपयोगी ठेवण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलं. दुसरा मुद्दा आहे, युवकांना कोणत्याही प्रकारचे बेरोजगार नाही. या मतदारसंघामध्ये दोन मोठ्या MIDC आहेत, एक हिंगणा MIDC आणि Butibori MIDC. दोन्ही ठिकाणचे 50 ते 60% उद्योग बंद आहे. या बंद असलेल्या उद्योगाकडे सरकारचं मुळीच लक्ष नाही आणि त्यामुळे या भागात युवकांची बेकारी फार मोठ्या प्रमाणात ठिकाणी वाढत आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस डबघाईस येऊन राहिली, याकरताही होत नाही. या राज्यामध्ये साधारणतः सरकारच्या नाकर्तेपणे धोरणामुळे 6 आत्महत्या दररोज होतात, 6 आत्महत्या हे एक मोठी शोकांतिका आहे. सरकारला वाटतं की आलेला जीव गेला तरी सरकार त्याची काळजी नाही. अशा प्रकारचे सरकारचं वर्तणूक, अशा प्रकारचं सरकारचं धोरण या राज्यात चालू आहे आणि अत्यंत धोकादायक आहे. त्या दृष्टिकोनातून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच महाविकास आघाडीच्या धोरणाला जनता फार मोठ्या प्रमाणात साथ देईल आणि फार मोठ्या प्रमाणात त्याचे आमदार निवडून येतील, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनात तयार केला आहे.
लाडकी बहीण योजना जी राबवत आहे सत्ता पक्ष, तर याविषयी आपलं काय मत आहे? काय दिलेलं चॉकलेट आहे की काय?
नाही, सध्या दिलेलं चॉकलेटच आहे, कारण की अंमलबजावणी कशी होईल, का होईल याची शंका अजून कायम आहे आणि किती दिवस राहील याची अनिश्चितता त्या राहिली आहे. तशा प्रकारचा GR मध्ये कोणतीही स्पष्टता नाही. दुसरं हे तर सध्या लोकांना गुमराह करायचं काम होऊन राहिलं आणि लाडकी योजना ही शुद्ध लोकांना फसवणुकीचं धोरण आहे. बऱ्याच लोकांना संजय गांधी पैसे मिळतात, बऱ्याच महिलांना, पुरुषांना सुद्धा मिळतात आणि त्यामुळे काही खूप जास्त फायदा होईल अशा प्रकारचा परिस्थिती नाही आहे. परंतु हे एकंदरीत लोकांना गुमराह करण्याकरता दिलेलं चॉकलेट आहे इलेक्शनच्या तोंडावर, इतकीच माझी प्रतिक्रिया त्याकडे राहील. ते कौशल्य आधारित जो कार्यक्रम आहे त्याच्या आधारित ते स्टायपंड मिळण्याची प्रक्रिया आहे. ते कौशल्य झाल्यानंतर, ट्रेनिंग झाल्यानंतर मिळेल, आज कुठे मिळत नाही. म्हणजे हे सुद्धा एक दुसरं चॉकलेट आहे तरुण वर्गाला भ्रमित करायचं. आता आपला जो दुसरा प्रश्न आहे की विधानसभेच्या इलेक्शनचा, तर महाविकास आघाडी संयुक्तरित्या राज्यामध्ये निवडणूक लढणार आहे. पक्षांनी जो निर्णय घेतील दोन्ही उमेदवाराबद्दल त्यांचं आम्ही काम करू.